बर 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 अहो, थांबा थांबा थांबा.
घरकुलं देत नाही. काय करायचं? घरकुलं नुसते आले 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 लिस्ट लावायची, या दिला पंचायतला आणि घरकुलं तिथं ठेवायचे डिपॉझिट. असंच का नाही तर नाहीच की दिलेलं.
तुम्हाला नाही का आलं नाही घरकुल? कसं काय आलं ना तुम्हाला घरकुल?
शेत नाही आम्हाला, नोकरी नाही, कुठलं काही नाही, कशाला काही नाही. घर राहिला नीटनीटका नाही, सगळं पडलेलं आहे का नाही येऊन बघा.
राणा दादा. बर, थांबा की मामा, ह्या मामाची घेऊ.
बाबा काय केलं?
नाही, राणा येते निवडून.
हा,
कसं ते निवडून सांगितले?
सगळं काम त्याने केलं, काय नाही त्या हा काय आमला त्याच्यावर.
तर तुम्ही शेतकरी आहेत, कोण येवं तुम्हाला वाटतंय?
फक्त भाजप पालतं पडावं, बाकी सगळं येव.
फक्त
हा, कमळ पालतं झोपावं, बाकी सगळं येव.
EMI का अनुदान आहे का शेतकऱ्याला काय काय सुविधा आहेत का म्हणून त्यांना सांगू आता ही येणार आणि ती येणार. माणसं फाशी घेऊन मेले तर बाळाला त्याचा निधी नाही आणि कशाला उगाचच कशाला उगरी का मग काय बोलून उपयोग नाही.
नमस्कार, मी रमाकांत हसगोडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज, सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारे चॅनल समय संघर्ष न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. सध्या आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील तेर गावच्या आठवडी बाजारामध्ये. जे बाजारला सामान्य नागरिक आलेले आहेत त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की या मतदारसंघातून आपल्या मनातला आमदार कोण कोण निवडून येईल.
माझं नाव रतन नाईकवाडी.
तुम्ही बाजारात आले तर आता बाजार करला, भाजीपाल्याचा बाजार करायला आले. बरं, मला सांगा, लोकसभेला राणादाच्या मिसेस म्हणजे अर्चनाताई पाटील उभा होत्या, त्यावेळेस त्यांना गाव मायनस राहिले. मग ह्या वेळेस राणादा उभारलेत, राणादादाला प्लस राहील का मायनस राहील तेरगाव?
बरोबर. नाही, यावेळेस सुद्धा मतदार तेच आहेत आणि ह्या वेळेस ते मतदार सुद्धा त्या घराण्याशी मायनसच होणार हे निश्चित आहे.
बरं, काय कारण काय काय सांगता येईल काय काय कारण? बऱ्याच ठिकाणी जरांगे फॅक्टर आहे, मराठा आरक्षण आहे, असं काय कुठलं कारण सांगता येईल का? किंवा गावचा विकासाच्या बाबतीतला प्रश्न असेल, काय सांगता येईल? म्हणजे त्यांना मायनस ठेवायला कारण काय असेल गावातलं इथलं?
सगळ्यात महत्वाचं की गावाचा विकास. आपण पश्चिम महाराष्ट्रात फिरत जायला गेल्यानंतर त्या गावात नेत्या लोकांनी काय गावचा त्यांचा विकास केला आणि त्या नमुना म्हणून सगळ्या जगाला दाखवत फिरले की आमच्या गावचा विकास बघा. आणि आपल्या इथला विकास झालेला नसल्यामुळं प्रत्येक जण त्या सोयीपासून वंचितच राहिलेला आहे.
आपला इथला विकास,
त्यामुळं लोक मानसिक स्थितीमध्ये ठीक नाहीत, म्हणजे असं समोर येऊन बोलत नाहीत पण बरोबर.
तर चला आपण यांची प्रतिक्रिया घेतली, अजून बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया घेणार आहेत. मामा, तो तुमचं नाव सांगा.
माझं धनंजय बाबासाहेब रायबार.
कुठले आहेत?
पानवाडी.
पानवडी. मग पानवडीत हवा कोणाची आहे?
कैलासदादा पाटलाची.
कैलासदादा पाटील. मग तुमचा धाराशिव कळंब मतदारसंघाचं गाव आहे.
हो हो.
मग कैलासदादा पाटलाचे काय काम चांगले, कशासाठी त्यांची हवा आहे?
त्यांनी बरीच कामं केली आहेत आमच्या गावामध्ये.
बरोबर.
सभा मंडप वगैरे, रस्त्याची कामं केली आहेत, त्याच्यामुळे तेच प्लसमध्ये राहणार आहे.
मग तुमच्या गावातून कैलासदादा पाटलाला मतदान पडेल जास्त?
प्लसमध्ये राहते.
मामा, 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 तुमचं थांबा, ह्या मामाच घेऊ द्या.
100% पडतंय.
मामा, तुमचं नाव काय?
नवनाथ ज्ञानबा पडळे.
कुठले आहेत?
तेर मधले.
तेरमधले आहेत का? मग आता तेरमध्ये हवा कोणाच्या, कोण निवडून येईल?
आता राहायचा निवडून रामदादा येते.
हो, राणा बर, थांबा की मामा, ह्या मामाची घेऊ.
हा. बाबा काय केलं?
नाही, राणा येते निवडून.
हा.
कसं ते निवडून सांगितले?
सगळं काम त्यांनी केले, काय नाही ते हा काय आमला त्याच्यावर.
आता ते दुसरे काय माणसं म्हणत होते की ते ही येईल,
हा हा हा, काय म्हणते ती जी तसली खोटी बातमी नका सांगू आम्हाला.
असं आहे का?
हा हा, 100% येते.
राणा येते. हा, 100% राणा येणार.
हा हा.
बर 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 बर. हा, तो तुमचं सांगा आता, तुम्ही म्हणला हो कैलास पाटील येणार. काय तुमच्या गावामध्ये कशी हवा आहे? हा, कैलास पाटील येणार म्हणला हो. कसे आहे गावामध्ये हवा, कसे आहे? कैलास पाटलाची आहे का? बर बर बर. तर चालतंय, आपण असू द्या, आपण यांचे ह्याचे हे भाजी विकायला बसलेले आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. तुमचं नाव सांगा.
बळीराम माणिक आंधळे, विठ्ठलवाडीचा.
तुम्ही कोण शेतकरी आहेत का व्यापारी?
शेतकरी, शेतकरी.
काय आणलं विकायला तुम्ही, काय आणले?
भाजी आणली, चपाती.
शेपाची भाजी आणली. बरं, काय वाटतं मग शेतकरी आता इथं शेतकऱ्याचा सगळ्याचा महत्वाचा प्रश्न चालू आहे, निवडणूक लागलेली आहे, मग तुम्हाला काय वाटतं आता मग शेतकऱ्याला कोणता पक्ष चांगला काय?
आम्हाला वाट जरांगे फॅक्टरी चालतात.
जरांगे पाटील. बरं, जरांगे पाटलानं कुणाला सांगितलेलं नाही ह्याला निवडून द्या त्याला द्या,
कुणाला म्हणजे आपल्याली जी देईल राखी ती ही आरक्षण देईल ते टाकायचं.
आरक्षण देईल, पण त्यांनी फक्त पाडा म्हणून सांगितले, जे आपल्या विरोधक त्याला पाडा म्हणले, मग आणा कोणालाही सांगितलं नाही.
हा, पाडा म्हणून सांग. तसं नाही सांगा, नुसतं टाका.
मग आता तुम्हाला काय कसं म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय करावं लागेल मग? महाविकास आघाडी
भाजप.
महायुती सरकार आहे, मग कुणाला पाडावून कुणाला आणावं असं तुम्हाला काय वाटतंय सांगा बरं.
हा, आपल्याली माहितीला आणावं असं वाटतं.
महायुती म्हणजे फडणवीसला
नाही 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 नाही, आपले शिंदे दादा.
हा हा ठीक आहे.
फडणवीस.
फडणवीसला नाही, कारण आरक्षणाला विरोध त्यांनीच केलाय.
नाही. हा, वेणू त्यांनी केला. 30ला 2.
चालतंय. या ठिकाणी एक कार्यकर्ते बाजार करायला आलेले दिसते आपल्याला. तुम्ही इथं आठवडे बाजारमध्ये बाजार करायला, नाव काय तुमचं?
धनंजय पवार.
धनंजय पवार. तर तुम्ही बाजार करायला आलाय. आता सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये विधानसभेचं वारं चांगलं व्हायला चालू आहे. बरंच वातावरण पेटलंय. हवा कोणाची वाटते तुम्हाला? कोण येईल वाटतंय, काय वाटतंय?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी कशासाठी, काय म्हणजे कशासाठी येईल ते?
काय काय केलंय त्यांनी या आजपर्यंत?
महायुतीनं
महायुतीनं काय केलं आजपर्यंत?
अहो आता महायुतीनं आम्हाला निवडून दिलं तर सोयाबीनला 6,000 भाव देऊ ही घोषणा केली.
हा, कुठे केली घोषणा? 3000 भाव आहे, भावाचा वाढा ना गेलाय.
हा, आता आम्हाला निवडून दिलं तर 6,000 देऊ असं म्हणलेत.
तवर सोयाबीन संपत या व्यापाऱ्याच्या तवर राहते या.
बरं, ते लाडक्या बहिणीला, लाडक्या बहिणी झाले तर लाडक्या बहिणीचं मग तुम्ही जरी असाल लाडकी बहीण तुमची मुख्यमंत्री लाडकी बहीण खुश असेल, ती मतदान तिकडे देईल, मग कसं तुम्हाला वाटतं?
काय कसं वाटतंय म्हणजे?
लाडकी बहीण, लाडकी बहीण तुमचं मतदान इकडे असेल महाविकास आघाडीला, पण लाडकी बहीण महायुतीला देईल.
नाहीच देत, लाडकी बहीण देतच नाही महायुतीला.
अहो 1,500 दिलेत, महिन्याला 1,500 दिलेत ना.
कशाला दिले तर
हं.
दिलेच नाही ते म्हणायचं.
तर या ठिकाणी आपण तेर बाजारात आलेलो आहोत आणि तेर बाजार म्हणजे धाराशिव कळंब आणि तुळजापूर दोन मतदारसंघातला हा एकमेव बाजार आहे. तर या बाजारामध्ये आपण प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. तर बरेच जणांचे गर्दी, बरेच ग्राहक आणि आपल्याला सामान्य माणसाच्या, सामान्य ग्राहकांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायच्या आहेत. तर आपण जाणून घेऊया. मावशी, तुमचं नाव सांगा. आपण अचानक ह्यांच्याकडे आहोत, नाव सांगा तुमचं.
माझं नाव सुरेखा सुरेश हेगडकर.
कुठले आहेत?
तेरचीच आहे.
त्यांचे आहेत का? बरं, आता निवडणूक लागली, निवडणूक लागली, तुम्हाला माहित असेल, मग कोण निवडून येईल, कोण येईल वाटतं?
हा. राणा दादा.
राणा दादा. कशासाठी?
सगळेच सोय करतात राणा दादा.
सगळे सोय करते
हो, करते सोय.
का? उगा गावचे म्हणून?
नाही नाही नाही, आम्ही पहिल्यापासून मतदान राणा दादालाच आहे.
राणा दादा करते.
हो.
बरं, चला, आता ह्या एक मावशी आहेत. ह्या मावशी, मावशी तुम्ही शेतकरी का व्यापारी?
शेतकरी आहे.
शेतकरी आहेत का? कुठल्या कोण्या गावचे?
तेरचे.
तेर. काय तुमच्याकडं पेरू, पालक हे आहे.
पालक.
मग आता इथं निवडणूक लागली आपल्या इथं, राणादादा एक उभारलेत आणि धीरज पाटील ते तिकडले, असं दोन आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोण येईल कोण यावं?
येते तर कुणी बी आपल्याला काय हो, येऊन तरी न जाऊन तरी. EMI का अनुदान आहे का शेतकऱ्याला काय काय सुविधा आहेत का म्हणून त्यांना सांगू आता ही येणार आणि ती येणार. माणसं फाशी घेऊन मेले तर बाळाला त्याचा निधी नाही आणि कशाला उगाचच कशाला उगरी का मग काय बोलून उपयोग नाही.
बरं ते
झाला मालकाने आत्महत्या केली, नुसतं संशयतून येऊन केलं, कुणी 10 रुपये त्याची निधी सुद्धा दिलेली नाही. आणि काय करायचं, हे करून खावं लागतंय. शेतकऱ्याला केल्याशिवाय तर भाग नाही, कोण आणून देते?
मग तुम्हाला तुमच्या मालकाने आत्महत्या केली कधी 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 केले?
हा, 6 महिने झालं, 6 महिने.
6 महिने.
हा, दादाला माहिती आहे की, राणा दादाला माहिती आहे की.
मग कोणी मदत ही काय काय केलेली नाही?
काय नाही, काय नाही, कशाची मदत नाही ना बिदत नाही, काय नाही, करून खायचं फक्त. आणि काय उपयोग आहे कुणीतरी येऊन येऊन काय त्यांचा आपल्याला उपयोग आहे? 5-6 वर्ष झालं इमा नाही, अनुदान नाही, काहीच नाही, आणि येऊनच काय करायचं त्यांना?
नाही, शेतकऱ्याचं आहे. बरं, तुमचा मग आता पेरू आहे, पालक आहे, सोयाबीन ही ते असेल अजून काय?
होती व्यापारी आहे. सोयाबीनला तर काय 3,000 आणि 4,000 भाव झाला, कशाची सोयाबीन आहे? काय सोयाबीन 50,000 काढायला गेले बघा,
काढायला गेले 50,000.
काढायला 50,000 गेले आणि रबीला 20,000 पेरणीला घातलेत. नुसताच आता आठवड्यात यायचंय, पुढल्या आठवड्यात यायचंय, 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 कवा यायचंय? आत्महत्या करायला फाशी घेऊ घेऊ माणसं मारायला यायलंय सगळं गाव.
तर या ठिकाणी बघतो आपण यांच्या यांच्या मिस्टरनी
काही उपयोग नाही. हे गाव म्हणजे मागासवर्गीय गाव आहे, काहीच उपयोग नाही इथल्या गावाचा.
कसे शेतकऱ्याचे अडचणीला मसाचे आज यांच्या मालकाने आत्महत्या केलेली आहे आणि त्यांची अडचण काय आहे?
काय काय पगार नाही, पाणी नाही, पगार नाही, पाणी नाही, काय काही नाही, काही सुद्धा नाही. अशा किती महिला गावात जवळजवळ हजारिक असलेल्या, तरी बी काय उपयोग नाही त्याचा.
लाडकी बहीण म्हणून
कशाची लाडकी बहीण आहे?
ते
लाडकी बहीण काय नाही,
काय काय
लाडकी बहीण म्हणून केलं आणि लगेच 40 रुपयानं तेल वाढविले.
हा, तुम्हाला लाडकी बहीण म्हणून तुम्हाला ते पैसे भेटले ना?
भेटले आणि पुन्हा महागाई तर दुनियाची केली की.
माझ्या बहिणी बातमी जाऊ दे ना.
काय महागाई केली?
हा.
कशी महागाई केली?
काही उपयोगीचं नाही.
होय, तुम्हाला लाडके बहीणचे भेटले का पैसे?
बसले, भेटले पैसे.
हा, मग खुश आहेत का सरकारवर?
खुश आहोत आम्ही सरकारवर.
मग मतदान कोणाला करायचं?
आमच्या राणा दादालाच करणार आम्ही मतदान. आमचं पहिल्यापासून तिथंच असते, कुणी असो मग ते राणा दादा. हो, आम्ही तेर मधले आहोत, तेर मधलेच आहोत आम्ही.
तुम्ही कुठले? तेरमधले होते का? गावातले म्हणून त्यांना मतदान.
गावातले आहेत ते आमच्या, पण आमच्या गावात मग त्यांनी बी केले काम. हा, सगळे देवळं मंदिर सगळं बांधले, रस्ते केले, तर अजून काय पाहिजे?
हो, दुर्गा मंदिराला त्यांनी निधी दिला आहे.
हा, निधी दिला. पुन्हा इकडं त्रिकर्माच्या मंदिरात बरेच मंदिरं बांधलेत, रोड बांधले. आमच्या गोदावरी सुद्धा रोड केला. आता काय पाहिजे अजून?
तर चला आपण सगळ्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. बघूया आणखीन कोण कोण. ताई, तुमचं नाव सांगा.
दैवशाला आहे.
कुठले आहेत?
इथलेच आहोत ते.
कुठले आहेत का? आता विधानसभेचा निवडणूक चालू आहे, मग आता राणादादा आणि राणादादाच्या विरोधात धीरज पाटील काँग्रेसचे उभा आहेत. कोण निवडून येईल वाटतंय, अगर कोण येवं, काय काय वाटतंय तुला?
आता सगळ्याच्या मतानं आता काय मी तर सांगू तसं एकाएकी.
बरं, तुम्हाला कोण येऊ वाटतंय?
आता ते
बरं, तुम्हाला लाडकी बहीणचं पैसे भेटले का?
भेटले.
मग खुश आहेत का त्याच्यावर?
हा, खुश आहोत.
बरं, लाडक्या बहिणीचे पैसे भेटले आणि इकडून गॅसचं वाढवलं आणि तेलाचं वाढवलं, तिकडून तुम्हाला दिले बी आणि काढून बी घेतले, त्याच्याबद्दल काय वाटतं?
आता काय सगळ्याच्या बघू मतानं, आता काय नाही काय तसं वाटत नाही, पण आता त्यांनी बी तसं केलं भाव ती कमी, पण आता काय करावं.
मग तुम्ही शेतकरी आहेत का?
शेतकरीचा.
मग सोयाबीनला भाव नाही, सोयाबीन भाव वाढायला पाहिजे खरं तरी.
हा, वाढायला पाहिजे की. बघू आता सगळ्याच्या ह्याच्यावर कसं होतंय ते.
हे तेरचेच आहेत आणि तेरमध्ये आता हे बाजार करायला आलेले आहेत, तर यांची थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेऊ. तर सर, सध्या विधानसभेचं वातावरण चांगलं तापलेलं आहे. आज संध्याकाळी 5 वाजता तोफा बंद झालेत. आता आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून हवा कोणाची, कोण येणार ह्याविषयी थोडस आमच्या चॅनलच्या माध्यमातून अनालिसिस करतोय. तर काय वाटतंय तुम्हाला, कोण येईल? बरं, तुम्ही आता तेरचे आहेत आणि इथले प्रमुख उमेदवार राणा जगजीतसिंह पाटील हे भाजपचे उमेदवार आहेत, तिथले तुमच्या गावातले आहेत. तर काय वाटतंय, कोण येईल, हवा कोणाची, काय वाटतंय तुम्हाला?
राणादादा निवडून येतील, म्हणजे 100% येणारच आहेत. सगळ्या मतदारसंघामध्ये कौल तसा वनवे राणादादाचा आहे आणि त्यांना विरोध करणारा असं सिंगल उमेदवार नाही, 2-4 उमेदवार आहेत जे मतं घेणार आहेत आणि त्यामुळे मताचं विभाजन त्यांचं पक्क ठरलेलं आहे आणि राणादादा वनवे निवडून येणार आहे असं म्हणजे वाटतंय.
बरं, ते काय आता विरोधक काय बरेच प्रचार करायला लागलेत, विरोधकाच्या प्रचारावर तुम्हाला काय वाटतं? ते लाडकी बहीण योजना केली टिकणार नाही, किंवा सोयाबीनला ह्यांनी लय भाव कमी केला, असं विरोधकाचा प्रचार आहे. मग शेतकरी त्याच्यावर काय करतील, काय त्याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
परिस्थिती अशी आहे की बीजेपीनं जे समाजाभिमुख काम केलेलं आहे ते एकदम प्रशंसनीय आहे. जे वातावरण तयार झालं ते निगेटिव्ह वातावरण तयार करण्याचा विरोधी पक्षाने प्रयत्न केलेला आहे, परंतु बीजेपीने केलेलं काम हे सगळे सर्वसामान्यपणे सगळ्या समाज घटकांना न्याय देण्याचं काम बीजेपीने केलेलं आहे, महायुती सरकारनं केलेलं आहे आणि त्यामुळं तिच्या त्याची पावती म्हणूनच महाराष्ट्रामध्ये राणादादा तर 100% येतील, पण महाराष्ट्रामध्ये महायुतीचंच सरकार येईल.
तर या ठिकाणी आपण बघत आहोत हे शेतकरी. तुम्ही शेतकरी आहेत का व्यापारी आहेत?
हा, शेतकरी शेतकरी शेतकरी.
शेतकरी आहेत का? कुठले आहेत? नाव सांगा.
बेकार सर्व. त्र्यंबक फुला, त्र्यंबक फुलाने.
बेकार सावळा. काय नाव आहे? फलाने.
फुलाने.
काय काय आणलंय बाजारात?
दोडका, पालक, मिरची, वांगे.
हा, बरं, आता तुम्ही हे आणलंय.
हो.
आता निवडणूक लागली विधानसभेची, काय मग कोणाची हवा आहे, कोण येईल?
हो.
अगर तुम्ही शेतकरी आहेत, कोण यावं तुम्हाला वाटतंय?
कोणी काय ना. हो. फक्त भाजप पालत पडावं, बाकी सगळं येव.
फक्त
हा, कमळ पालत झोपावं, बाकी सगळं येव.
त्या शेतकऱ्याचं नुकसान केलंय का?
हा, नुकसान केलं.
काय नुकसान केलं?
काहीच भाव नाही शेतीच्या मालाला, कुठल्याच भाव नाही.
सोयाबीन
सोयाबीन आता 4200 4300 गेलेत वतून सगळं. हो, काहीच नाही.
फक्त भाजप येऊ नये असं तुम्हाला वाटतं, बाकी कोण बी येऊ जा.
हा, बाकी कोणा बी येऊ जात बाकीचे.
तर आता हे एक शेतकरी आहेत, त्यांचे तीव्र प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. अजून चला आपण पाहूया. ताई, ताई, काय नाव सांगा तुमचं?
काय कराय, काय विचारायचं?
फक्त नाव सांगा. काय नाही, फक्त नाव सांगा.
मोहिनी.
बरं, कुठले आहेत?
इथलीच आहे.
कुठले आहेत का? आता निवडणूक लागली तर तुम्हाला लाडकी बहीण शासनाने योजना केली होती, भेटले का पैसे?
भेटले की.
मग आता मतदान कोणाला करायचं, हवा कोणाची, मतदान त्यांनाच करायचं का काय, त्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
ती सांगून नाही करायचं, सांगून नाही करायचं.
सांगून नाही, मतदान गुप्त असतं, गुप्त करायचं. बरं, लाडके बहीणचा भेटले त्यावर खुश आहेत का?
काय करायचे, मर्जीमाची महागाई करून ठेवली आणि काय खुश असणार आहे त्याच्यामध्ये? महागाई किती करून ठेवली आहे? महागाई वाढवल्यामुळं काय ते देण्याचा अर्थ नाही म्हणायचं काम आहे. इकडून काढलं आणि इकडून घेतले.
तर आपण बाजारामध्ये आणि सर्वसामान्य माणसाच्या एखाद्या गावात आपले प्रतिनिधी जातात, कोणीतरी पुढाऱ्याच्या कोणीतरी पक्षाच्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतात, पण आपण सामान्य माणसाच्या प्रतिक्रिया घेत आहोत. तर चलो मामा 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 माहे ओ नका का? बर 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 बर.
पण घरकुलं देत नाही. काय करायचं?
अहो थांबा थांबा थांबा,
घरकुलं नुसते आले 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 लिस्ट लावायची, या दिला पंचायतला आणि घरकुलं तिथं ठेवायचे डिपॉझिट. असंच का?
तुम्हाला नाही का आलं नाही घर?
नाही तर नाहीच की दिलेलं.
कसं काय आलं ना तुम्हाला घर?
शेत नाही आम्हाला, नोकरी नाही, कुठलं काय नाही, कशाला काही नाही. घर राहिला नीटनीटका नाही, सगळं पडलेलं आहे का नाही येऊन बघा.
तुम्ही कुठले आहेत?
हा, इथलीच आहे तेरचीच.
ते म्हणले
हा, तेर मधलीच आहे गावातली.
काय नाव आहे तुमचं?
सुनीता सुरवशे.
तुमचं सर्वशे.
हा, दिसू द्या की मग, दिसलं तर काय कुणाचं आपल्याला आहे.
घरकुल तुम्हाला अबर तुम्हाला ते लाडक्या बहिणीचे 1,500 चालू झाले,
लाडक्या बहिणीचं ये आम्हाला इदवाची पगार आहे, मग लाडकी बहीण बी नाही आम्ही कोणाची.
मग ते बी दिलं नाही.
हा.
मग तुम्ही सावत्र बहिणी आहेत, सावत्र बहिणी, मग ते लाडकी बहीण बी नाही, तुम्ही सावत्र बहिणी
हा. त्या इदवाच्या पगार यायच्या म्हणून त्याच्या पाय नाही आम्हाला.
म्हणून तुम्ही सावत्र. मग आता
ते तुम्ही आता काय बी ठरवा, सावत्र ठरवा ना कसं ठरवा.
तर या ठिकाणी आपण पाहतोय संध्याकाळ झालेली, अंधार पडलेला आहे आणि अंधारात सुद्धा आपण सामान्य ग्राहकाच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. अय भैया, कुठला आहे?
वरोडा.
हा, वरोडा.
वरोडा. हा.
अय मामा, मामा इकडे सांगा जरा. वरोडा का बाजार करायला आलं का?
हा, बाजार केला आता.
बाजार केला. तुला मतदान आलंय का?
हो, आले.
मग आता आमदारकीची निवडणूक लागली,
हा, लागलेली आहे.
मग कोण येईल निवडून, कोणाची हवा आहे, काय काय वाटतंय त्याबद्दल?
सध्या आता तरी मतदार जास्त झालेले आहेत, त्याच्यामुळं आता हवा राणादादाचीच आहे सध्या तेरमध्ये तर.
हो.
हा.
कसं ते म्हणजे राणादाचं काय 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 सांगता येईल त्यांची कसं?
कामच चांगली केलेली आहेत त्यांनी, विकासाची काम आहेत त्यांची.
मामा, तुम्ही शेतकरी आहेत का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. कुठले आहेत?
मोतरवाडी.
महत्वाचे. काय नाव आहे?
शिवाजी साठे.
शिवाय साठे. तुमच्या मतदारसंघामध्ये आता निवडणूक लागली विधानसभेची, आमदारकीची. कोण निवडून येईल, कोणाची हवा आहे, काय वाटतं तुम्हाला?
मशाल.
कोण आहे मशाल कोण उभारलेले?
मोहन राजे. हे काय हो? कैलास पाटील.
चला
हा.
ते
आहे का भाव? कांद्याला भाव नाही.
कशाला भाव नाही?
मग काय करायचं? कांद्याला बी भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याला मान्यताच नाही. काय बोलावं शेतकऱ्यांना सांगा.
मग आता कोण येवं निवडून?
निवडून यावंच लागते.
कोण येवं?
येतील आपले ती ओमराजा.
ओमराजे येतील. तर आपण या तेरच्या बाजारमध्ये, तेरचा बाजार म्हणजे धाराशिव कळंब आणि तुळजापूर दोन मतदारसंघातले इथं ग्राहक बी असतात आणि व्यापारी बी, यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. हवा कोणाची आहे, मतदान कोणाला करावं हे आपण या बाजारमधून जाणून घेतलंय. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, तेर, धाराशिव.